काही लागत नाही ना ते टी व्ही. किती वेळा झाला बरं त्याचा? ते बॉक्सही बिघडला काय त्याचा? द्या फेकून ते डब्बा.
बरं मी म्हणतो सर्व काही असते, टी व्हीची आवश्यकता आहे का?
आहे ना मग, काहून नाही?
आहे का?
सिरियल बघायची रोज.
नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेत असणार.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल चॅनलमध्ये. आणि आईचा नमस्कार घेतलेला असेल. आणि आता इकडं सकाळचे वाजत आलेले आहेत सव्वा दहा. आणि इकडं राधिका आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो.
तर गुड मॉर्निंग केलेलं आहे सर्वांना. आणि मस्त दोघी जणीचा थोडंसं आराम चालू आहे एवढ्या लवकर. आज मॉर्निंगचा टाईम आणि याचे कामं झालेले आहे का?
कामं झालेले आहेत, नाश्ता वगैरे केला आम्ही. आता स्वयंपाक राहिला.
बाकीचे
स्वयंपाक राहिला करायचा ना.
धुणं वगैरे असते.
हो झालं ना, धुणे भांडे.
आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे.
हो आता
हो.
नाश्ता झाल्यावर मग काय आता अकराच्या पुढं आता स्वयंपाक.
हं. हां, तसे आपण लवकर नाही जेवत.
नाही ना.
नाश्ता झाला.
साडी खूप छान दिसत आहे तुझी,
हां, सिम्पलमधून असेल, सिंथेटिक.
सिंथेटिक सिम्पल
डेली यूजसाठी वापरायला.
गोल्ड कलर,
हो, गोल्ड.
सर्व चांगलं आहे इकडं.
हं.
आणि
मी काय म्हणते ते आपली डिश पहा ना.
डिश
हां, लागत नाही आहे.
हे का डिश तर आहे इकडं.
आहे डिश, पण ते नो सिग्नल म्हणून दाखवत आहे ना, रेंज नाही.
म्हणजे
सिग्नल नाही दाखवत आहेत त्याच्यावर.
किती दिवस झाले?
तरी दोन महिने झाले. म्हटलं तुम्हाला टाईमच नव्हता. सांगत होते मी तुम्हाला बार बार की करा करा म्हणून.
तर मी पाहिलेलं आहे,
तुम्ही म्हणत होते सुट्टीच्या वेळेस बघू.
तर सुट्टीच्या दिवशीच वेळ भेटते, कारण तसं काही भेटत नाही. त्याच्या हिशोबानंच म्हटलं की ज्यावेळेस टाईम भेटेल आणि कामावर वगैरे जेव्हा सुट्टी असेल त्या दिवशी आपण करू.
सुट्टीच्या वेळेस पण किती कामं राहतात तुमच्या मागे पण.
खूप सारा
हां,
तर करावंच लागणार आहे ते.
बाजार वगैरे राहते सर्वच.
पण मी म्हणतो मोबाईल असला टी व्हीची काय आवश्यकता आहे?
मोबाईल आहे पण त्याला पण रेंज नाही ना. पहा तुम्ही, घरामध्ये आलं की रेंज चालली जाते.
तर मग दुसऱ्या बाजूच्या घरात असेल, बाजूच्या म्हणजे त्या रूममध्ये राहते ना.
हो तिथं राहते, पण कुठपर्यंत बसायचं? दोन तास मोबाईल पाहू शकतो आपण, त्यांनाही डोकं दुखते ना. नेहमी पाहणं मोबाईल चांगला नाही आहे. म्हटलं जरासं हे असलं, टी व्ही असली तर दिवस निघून जातो लवकर. आराम करायचं कुठपर्यंत करायचा?
तुला प्रॉब्लेम आहे, आईला नाही येत का मग?
मला मला काय येणार आहे?
टी व्ही मोबाईल काहीच नाही इकडे आता कधी म्हटलं नाही आणखी.
आता असलं तर पाहिलं, नाही तर राहिलं.
हो,
ते होते बोर.
तरी मी दाखवते आला व्हिडिओ दाखवते.
हा, ते दाखवते मोबाईलात जरासं, मग दिवसभर तेच दाखवा.
बसतो आम्ही दोघीजणी पाहत. <laughs> मग
कर ते दुरुस्त मग.
करून घेतो ना.
त्या याला बोलाव ना.
सिग्नल आलेला.
सिग्नलवाल्याला.
सिग्नल नाही दुरुस्त करणार असतात ऑपरेटर त्याचा, त्याला बोलावं लागणार आहे.
दुरुस्त. हां.
नाही तर मग मला जर झालं तर मी करणार आहे.
तुम्ही करून पाहायचं ना, ते सिग्नलच गेलेत त्यांचे.
बघू दे बरं, कर बरं झालं इकडेच.
तर मामाला विचार ना सिग्नल म्हणा काय करायचं.
हो, मामा पण आपलं काम करतात, म्हणजे
हां.
हा.
टी व्हीचा फोनवर पण विचारू शकतो आपण त्यांना.
हं. हो.
सिग्नल नाही येऊ राहिले म्हणा.
चालू करू का?
त्यात काहीच नाही तर काय चालू करतं.
नाही, सिग्नल पाहतात ना ते.
दिसतच नाही काही ना काय आहे. दिसलं तर हा.
तर दोन तीन महिन्यापासून सिग्नल केलेलं आहे, पण मी म्हणतो मोबाईल असताना इकडं सिग्नलचं काय काम?
नाही हो, मोबाईल कुठपर्यंत पाहायचा?
मोबाईलला पाहत आहे दिवसभर.
माझं डोक डोकं दुखते ना नेहमी मोबाईल पाहिलं
आता मोबाईलचं रिचार्ज, टी व्हीचं
कुठं रेंज राहते रे बाबा.
ना.
नाही
हे पहा बरं, व्यवस्थित लाव जा हे.
मग फोन असते येत नाही कोणाचा त्याले. ते वर गिर ठुलं तर मग येते, नाही तर काय फोनही नाही येत.
हो, रेंजच नसते ना. टावर पण नाही आपल्या इथं व्यवस्थित.
तर सर्व टावर नाही, पण जेव्हा जेव्हा बाहेर वगैरे असतो ना आपण,
टी व्ही रिमोट हे येते.
कुठं रे लागते का?
तर याला मोबाईलचं हे असते ना, तर मोबाईलवर कनेक्ट करत नाही का तू?
कनेक्ट का? ते कार्ड नाही का माझं व्ही आयचं आहे ना, त्यामुळे काही होत नाही आहे.
म्हणजे तुला सिम दुसरं घ्यावं लागणार का?
हां, एअरटेलचं सिम करावं लागेल. तुमचं लागू शकते. आता तुम्ही संध्याकाळी रोज लावता ना, लावल्यामुळं मग त्याचं काही कामच नाही पडत टी व्हीचं.
हां, ठीक आहे.
पण दुपारच्या वेळेला प्रॉब्लेम होते ना.
तरी आता सकाळपासून दुपार लोक म्हणजे तुला तर काय हेच असेल ना,
कसं?
एक बाई लोक कामच पुरतात.
हो.
मग बसते माणूस घंटाभर.
हे पहा बरं, सिग्नल लागू.
म्हणजे तरी आता दुपारच्या टायमाला दोन ते चार, दोन ते चार म्हणजे आराम करायचा, झोप घ्यायचं, टी व्हीचंच काय
हो.
ए, कुठपर्यंत करायचा आराम?
असते मग.
आराम करायचा म्हणतात, सांगा मला.
काहून
दररोज दररोज काय आराम आहे बाबा.
रोजच्या रोज आराम नाही होत का?
एक दीड तास बस आराम. जास्त आराम करणे चांगला नसते ना. आळशी होऊन जाते माणूस त्याने.
कामाला जायचं मग
कुठे जाऊ कामाला?
शेतात,
बाया नेत नाहीत कामाले.
शेतात जाऊ का?
मलाच तर कामं नेत नाहीत बाया.
हरभरा, तूर सोंगायला.
बरं, उद्यापासून जात जाऊ आम्ही तूर सोंगायला आहे नाही.
तूर
पोरगी कुठं आल्या अजून?
तूर लागल्यावर.
सोंगाची फुलंच तर आहे आणखी.
हां.
फुलं आहे अजून.
तर इकडे टी व्हीचा चालू आहे थोडासा प्रॉब्लेम.
काही लागत नाही ना ते टी व्ही. किती वेळा झाला बरं त्याचा? ते बॉक्सही बिघडला काय त्याचा? द्या फेकून ते डब्बा. नेहमी नेहमी तेच ते म्हटलं.
काय नाही माय फेकून काय दुरुस्त होईल ना ते.
आई तर तसं काय म्हणत नाही.
पण तेच ना, दोन महिन्यापासून तेच लावून पाहते मी, ते लागत नाही आहे.
नाही त्या
दिवसभर काय तसं झोपायचं काय? आराम करायचं नुसतं.
ते बॉल बोलाव ना करून तर करून दुरुस्त.
आराम करायचा, दुसरं काय बघायचं.
कुठपर्यंत बघायचं?
टी व्ही आली लग्नाच्या अन्नात,
हो, पण मग डिश नाही दिली ना. <chuckles> डिश पाहिजे होती का?
वरचा डिश नाही का?
<laughs>
मग नवीन आली असती.
डिश थोडी ना देऊ शकतात कोणी.
नाही तर नाही.
जे द्यायचं ते दिलं कोणी.
मग आता जे आहे ते चालू होतं ना.
मग ते जे आहे ते दिलं ना. ते डिश थोडी
पाय ते दुकानात नेऊन पाय, दुरुस्त झालं झालं नाही दुसरं घेऊन ये. एक घेऊन ये दुसरं.
दुसरंच घेऊन ते लागत नाही ना. ते नेहमीचाच प्रॉब्लेम आहे तोच.
हो.
चांगला आहे का ते?
सिग्नल येत नाही त्याचे.
मग नो सिग्नल दाखवू राहिले ते. कंटाळली मी आता, जाऊ द्या.
काय
डिश टी व्ही नाही लागत आहे, काहीच नाही. <chuckles> ते याच्यात बी मोबाईलमध्ये रेंज नाही राहत. मग
मग इकडं बाहेरचं जायचं असं, तिथं बसायचं
बाहेर कुठं जाईन
बाहेर
मोबाईल घेऊन,
बापा.
मला नाही बसावं वाटत बाहेरमध्ये जास्त.
मोबाईल पकडून बायासोबत असंच गप्पा वगैरे छाट छाटायचं असं बाहेर जाऊन.
नाही. नाही, गप्पा कशाला करायच्या?
हां,
घरामध्ये भांडणं आणायचे का काय? <laughs>
अरे गोष्टी होतात, चांगलं होतं एकामेकाचं बोलचाल होते, काय चालू आहे काय नाही.
कायच्या गोष्टी. हं. पण आपल्या घरामध्ये काहीच नसल्यावर काय?
हां कसं
काय सांगायचं? वादविवादच नाहीत ना. काय बाहेर जाऊन बसायचं का?
सांगायचं असं, ते सांगतात आपण ऐकायचं, आपण सांगायचं ते ऐकतात.
बायामध्ये जात नसते. हं. त्याच्यामुळे घरामध्ये भांडणं होतात. भांडण लावून घ्यायचं का घरामध्ये आपल्या?
बायका चांगल्या राहतील बापा बसाले.
हां. मग मला तर कसंच नाही आवडत.
अरे तेच गोष्टी थोडी असतात, दुसऱ्या गोष्टी असतात.
हो ना, दुसरे असतात.
मग एवढा राग करायला लागते का?
लागत लागत नाही आणि ते.
हे डब्बा आहे तर फेकून द्या, मला कंटाळा आला,
डबा डबा चांगला आहे. डबा नाही फेका लागत, नेऊन पाय कारंजाले.
दुरुस्त होईल.
काय किती दिवसापासून चालू आहे ते.
पाहिजे रे बापा आता.
तर आता सिग्नल गेलेलं असेल, टी व्हीचा प्रॉब्लेम असेल, सेटिंग केली असेल तू काही,
मग आज सुट्टी आहे ना, करून पाहायची ना. करून पहा ना तुम्ही किती नेहमीपासून म्हणता करतो करतो म्हणून. केलीच तर नाही टी व्ही.
तर होईल दादा. सुट्टी ज्या दिवशी कामावर सुट्टी असते त्या दिवशीच
हा.
हं.
करते माणूस.
पाय ना आता काम सोडून द्या का त्या टी व्हीच्याच मागं लागन तो बी.
<chuckles>
लय बऱ्या करून पाहिलं त्यानं, ते दुरुस्तच नाही होऊ राहिले.
हां.
तर होईल, करून घेऊ आज.
हा.
आज त्या माणसाला सुट्टी असल्यामुळे बोलावून घेतो, त्याच्या हाताने करून घेतो. नाहीतर मग पहिलं मी करून पाहतो, जमलं तर ठीक, नाहीतर डब्बा दुसरा घेऊन येतो.
हं.
चालते ना?
दुसरंच घेऊन या.
आता खुश?
खुश. <chuckles> केल्यावर खुश होणार पण मी.
हां, केल्यावर मला सांगितल्याबरोबर खुश झाले मी.
आता खुश नाही झाले. हां. नाही, नाही.
बरं मी म्हणतो सर्व काही असते, टी व्हीची आवश्यकता आहे का?
आहे ना. मग काहून नाही?
आहे का?
सीरियल बघायची रोज.
सिरियल
मग
मोबाईलवर नाही बघितलं जात?
आणि दुसरे पाहू शकतो आपण. आपण त्याच्यापासून काही शिकू शकतो. पाहिल्यावर शिकू शकतो ना दुसऱ्याचं.
मोबाईलमधलं बघितलं नाही जात का?
बघितले जाते पण रेंजचा प्रॉब्लेम आहे खूप.
कोणत्या सिरियल पाहायच्या?
रेंज नाही राहत.
आहे ना, भरपूर आहेत सन मराठीवर.
एक सिरियल आपलं काय आपली माणसं मस्त आहे ते सिरियल. कन्यादान.
अच्छा, सिरियल पाहायचं आहे का? त्यासाठी असते का?
खूप चांगलं. हं.
ते शिवपुराण झालं का आता?
ते चालू आहे हो. शिवपुराण प्रदीप मिश्राजीचं. ते तर खूप चांगलं असते. आपण त्याच्यापासून काहीतरी शिकू शकतो. आपल्याला त्याच्यापासून ज्ञान प्राप्त होते.
हो, शिवपुराण आहे.
हां, आई पाहू पाहू शकतात ते दोघीजणी.
आता महिना लाग लागला आहे ना,
हो, चालू आहे आता पण ते.
मार्गशीर्ष महिना,
चालू आहे. हो.
हां.
लोकांच्या घरी गेल्यापेक्षा घरीच पाहते माणूस.
नाही. हो, मग तेच. आता एवढं मोठी टी व्ही आहे आपल्यावर, काय फायदा आहे का त्याचा? फायदा तर घ्यावाच लागेल.
कोणाच्या घरी जा, माणसं राहते, कुणसं राहते, चांगलं नाही वाटत जाणं.
हं, चांगला नाही तसं.
आपापल्या घरी बरं आपलं.
हं.
म्हणजे आवश्यकता आहेच टी व्हीची.
मग.
मग
नाही मतलब आता कसं मोबाईल आला तर टी व्हीचं काम कमी आहे झालं का?
नाही नाही, तसं कसं.
नुसतं मोबाईलच राहायचं जास्त, असं काही आहे का?
मोबाईलनं डोकं दुखते ना.
डोकं दुखतं म्हणून
हं.
मान दुखते.
मग नेहमी नेहमी पहा.
खाली पाहू पाहू अशी. मग
डोळ्यावर असर पडते ना त्याचा.
हो.
करावं लागेल, चांगलं होऊन जाईल.
हं.
तर ओके मित्रांनो, हा व्हिडिओ असाच होता. नॅचरलमध्ये बा काहीतरी घ्या थोडंसं टी व्ही आणि डिशवरती, कारण खूप दिवसापासून चालू होतं यायचं, दोन महिन्यापासून, पण आज कुठं वेळ भेटलेला आहे, त्यामुळे आज चांगलं करायचं ना.
हो.
तर हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की चॅनलला कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.
बाय.
Bye bye.